गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. जीवनातील महत्त्वाचा टप्पा असलेल्या महाराष्ट्र माध्यमिक आणि उच्च माध्यमिक मंडळाच्या इयत्ता दहावी बोर्डाची परीक्षा शुक्रवारपासून सुरू झाली. इचलकरंजी शहरात एकूण सोळा परीक्षा केंद्र असून नऊ हजार पाचशे एकोणऐंशी विद्यार्थ्यांची बैठक व्यवस्था करण्यात आली. मराठी विषयाच्या पेपरने परीक्षेला प्रारंभ झाला. आज झालेल्या मराठी विषयाच्या पहिल्या पेपरला एकूण सात हजार नऊशे त्रेचाळीस विद्यार्थी उपस्थित होते, तर सत्तावन्न विद्यार्थी गैरहजर होते. कॉपीमुक्त परीक्षेसह परीक्षेतील गैरप्रकारांना आळा घालण्यासाठी यंदाही बोर्डाने काही पावलं उचलली आहेत. प्रश्नपत्रिका परीक्षा केंद्रावर पोहोच करणाऱ्या रनरवर खास जबाबदारी सोपवण्यात आली असून प्रत्येक परीक्षा केंद्रावर परीक्षा सुरू होण्यापूर्वी एक तास आणि परीक्षेनंतर एक तास असे एकूण पाच तास बैठे पथक नेमण्यात आले. बारावी पाठोपाठ दहावीच्या परीक्षेसाठीही कडक व शिस्तबद्ध नियोजन करण्यात आले. शहर व भागात दोन कस्टडी अंतर्गत एकूण सोळा केंद्रांवर बैठक व्यवस्थेचे नियोजन करण्यात आले. परीक्षेसाठी येणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांची अंगझडती घेऊनच त्यांना केंद्रात प्रवेश दिला जातोय. परीक्षा केंद्र परिसरातील शंभर मीटर अंतरात असलेले झेरॉक्स सेंटर, पान शॉप, टंकलेखन, संगणक सेंटर, इंटरनेट कॅफे बंद करण्यात आले होते.